SWAMI SAMARTH. समस्त जीवांस अक्कलकोटमध्ये प्रत्यक्ष दिसणारी परब्रह्ममूर्ती चैत्र वैद्य त्रयोदशी सहवैद्य चतुर्थी सेक 1800 सन 1878ला समाधी लीलेचे निमित्त करून पृथ्वी तलावरून गुप्त झाले. प्रसंग असा आहे की त्या दिवशी सकाळच्या 2 प्रहरापर्यंत एखादी विपरीत गोष्ट अक्कलकोटात घडणार आहे याची जराही कल्पना कुणास नव्हती. मागील 15 दिवसात काहीतरी विचित्र लक्षणे श्री दाखवीत होते. खरे 12 दिवस त्यांनी अन्नही घेतले नव्हते, पण त्या दिवशी काकूबाई व इतर भक्तांच्या विनवणीवरून थोडी पेज घेतली. मग त्यांनी निजविले. तेव्हा बाळप्पांनी सुपारी दिली, ती घेतली. राणी साहेबाई तिथे होत्या. त्यांना अत्यानंद झाला. आता माझ्या महाराजांचे भय नाही असे म्हणून त्या वाड्यात परत गेल्या. पण त्या दिवशी समर्थ कृपेने साधुत्वाला पोचलेल्या असंख्य साधकांचा हृदयाचा ठोका चुकला होता हे खरे. समर्थ सेवेकरी बाळप्पा यांना बराच अदमास असावा, कारण अक्कलकोटात त्वरेने हजर होण्यास तारा यांनी काही स्वामी भक्तांस केल्या होत्या. त्यानुसार मुंबई येथे केशव नाईक अक्कलकोटात पुत्र रामचंद्र यांच्यासोबत दाखल झाले. पुढे 25 जुलै 1925ला साई लीला मासिकच्या संपादकांना रामचंद्र नाईकने हे वृत्त कळविले होते. ते म्हणतात, आम्ही अक्कलकोटात पोहोचलो तेव्हा ती दिव्य भूमी स्तब्ध झाली. त्या नगरीची हालचालच थांबली होती. जणू महाराज पेठेतल्या चोळप्पांच्या मठात असतील म्हणून तिथे गेलो तर तिथे सामसूम होती. काही कळेना. मठाजवळ महाराजांची गाय व वासरू होते. तिथे गडबड दिसली म्हणून पाहिले तर भागीरथ गंगा आकाशाकडे पाहत हंबरडा फोडत होते. वासरूही हंबरत होते. काहीतरी भयंकर घडले आहे हे ओळखून आम्ही तसेच वटवृक्षाखाली स्थानावर धावत निघालो.
इकडे आधीपासून वडाखाली काय चालले होते ते पहा. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास श्री स्वामी गुरूंनी आपल्या सर्व जनावरांस समोर आणण्याचे फर्मावले आहे हे ऐकताच सेवेकरी अस्वस्थ झाले. लागलीच त्या प्राण्यांना श्री समोर आणण्यात आले. त्या दिवशी नैवेद्य त्यांना देण्यास श्री स्वामी आज्ञा आली. इतकेच काय, आपली वस्त्रेही श्रींनी त्या इनामी मुख्य प्राण्यांच्या अंगावर घालण्यास सांगितले. त्या प्राण्यांनाही प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. नित्यसेवेत अंतर पडणार म्हणून सेवेकऱ्यांचे हृदय पिळवटून निघाले होते. कसेतरी आवंढा गिळत नजर चुकवत ते स्वतःशी प्रार्थना करीत होते. ब्रह्मांडनायकांच्या सेवेने लीला दर्शवत होता. त्यांच्या त्या वैचित्र्यपूर्ण लीलेने उपस्थित हजारो भक्त कोलमडून जात होते. श्री स्वतः उठून जनावरांच्या अंगावर हात फिरवला न पलंगावर येऊन बसले. त्या हालचालीत त्या नित्याचा आवेश नव्हता. इतकेच एरवी समर्थदर्शनाने आनंदाने सळसळणारा वटवृक्ष मैना धारण करू लागला. श्री SWAMI SAMARTH. Shri SWAMI SAMARTH.